नमस्कार, स्वामिनी कलेक्शन मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणी, मी आज आलेली आहे करंजाडे पनवेल येथे आलेली आहे सेक्टर 4 ला. तर आज आपण स्वामिनी कलेक्शनला व्हिजिट केलेलं आहे. ह्यांच्याकडे कॉटन मध्ये, प्युअर मल कॉटन मध्ये ना हँड प्रिंटेडच्या साड्यांचं कलेक्शन आहे मैत्रिणी, बघू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर, डिझाईन्स अजून भरपूर काही पुष्कळ भेटून जातील. ह्याच्यामध्ये व्हरायटीज बघू शकता. हे प्राजक्तांच्या फुलांमध्ये आहे, बघू शकता, खूपच सुंदर आहे. आणि तुम्ही अंगावर घातल्यानंतर आहे ना एकदम सॉफ्ट वाटणार एकदम. काही साड्या बघा कॉटनच्या कशा असतात, एकदम कडक असतात, फुलतात बिलतात, पण ही तुम्हाला अंगाला एकदम बरोबर फिटिंगला बसेल. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बघू शकता. कलर्स बघा ना, एकदम मस्त ऑसम कलर्स आहेत. कपडा क्वालिटी छान आहे आणि पदराला इथे बघू शकता असे फॅन्सी गोंडे पण दिलेले आहेत. त्याच्यामध्ये आता बघू शकता मकर संक्रांती जवळ येते. मकर संक्रांतीला आपण ब्लॅक साडी घालतोच मैत्रिणी. त्या ब्लॅक साडीमध्ये तुम्हाला इथे बघू शकता लोटस डिझाईन मध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. तुम्हाला अजून कलर, डिझाईन, व्हरायटी पुष्कळ भेटून जाते. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि अवश्य एकदा आपल्या हक्काच्या स्वामिनी कलेक्शन करंजाडे 4 ला व्हिजिट करायला विसरू नका. किंवा तुम्हाला ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन देखील तुम्हाला घरपोच भेटून जाईल. बाय.